नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. दिवाळीच्या फराळातील आणखी एक नवीन पदार्थ आपण तयार करणार आहोत, तो म्हणजे शेव. शेव तयार करत असताना बऱ्याचदा ती कडक होतात, तर ती कशा पद्धतीने करायला पाहिजे की त्यामुळे ती कडक होणार नाही, त्यासाठी अचूक असं साहित्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. इथे आपण सोडा, तांदळाचं पीठ कसलाही वापर करणार नाही आहोत, कडकडीत तेलाचा सुद्धा आपण वापर करणार नाही आहोत. तर तरी देखील बघा ही शेव अगदी खुसखुशीत तयार होणार आहेत. अगदी हलवाई स्टाईल ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला रेसिपी जर आवडली तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग वेळ न करता या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, शेव अजिबातही तेलकट होणार नाहीत बरं का. तर आता मग सर्वात आधी बघा एक खोलगट असं भांडं घ्यायचं. आता इथे आपण विकतचं बेसन पीठ वापरणार आहोत. घरचं बेसन पीठ छान बारीक असं जर दळलेलं असेल तर ते देखील चालेल. तर इथे आता आपण चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीवर बेसन पीठ गाळणार आहोत. आता तुम्ही म्हणाल बेसन पीठ तर बारीक आहे, विकतचं बेसन पीठ हे बारीक असतं, तरीसुद्धा तुम्ही गाळून का घेत आहात? कारण बेसन पीठ गाळून घेतल्यामुळे ते छान असं फुललं जातं, त्यामधल्या ज्या काही गुठळ्या आहेत त्यासुद्धा पूर्ण मोडल्या जातात. त्यासाठी ही स्टेप करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा पूर्ण बेसन पीठ इथे गाळून घेतलेलं आहे. वजनी प्रमाण अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम हे बेसन पीठ आहे. तर आता त्यासाठी एक आपण छान असा मसाला तयार करूयात, अगदी हलवाई लोक करतात तसाच. तर त्यासाठी बघा इथे मी 7 ते 8 लवंग घेतलेले आहेत. तर इथे ह्या लवंग आपल्याला या मसाल्यामध्ये वापरायचे आहेत. आणि इथे बघा 8 ते 9 काळी मिरी घेतलेली आहेत आपण, ते देखील या मसाल्यामध्ये वापरायची आहेत आपल्याला. आणि आता आपण एक चमचा जो आपला नाश्त्याचा चमचा असतो त्याने एक चमचा भरून आपण जिरं घेतलेला आहे आणि पाव चमचा इथे आपण ओवा घेतलेला आहे. कारण लवंग, काळी मिरी आणि ओवा तिन्ही पदार्थ थोडे उष्णतेचे असल्यामुळे खाल्ल्यानंतर ते जळजळ करतात घशामध्ये, त्यासाठी ते आपण प्रमाण अगदी अचूक घेतलेलं आहे. बघा आता साहित्य कुठलंही भाजलेलं नव्हतं, पण त्याची छान अशी मी पावडर करून घेतलेली आहे. तर बघा ही पावडर अशी करून घ्यायची. आता ही अजिबातही गाळायची गरज नाही, पण तरी देखील आपण हे गाळूनच वापरणार आहोत, कारण बऱ्याचदा छोटे मोठे असे बारीक कण राहतात लवंग, काळी मिरी किंवा ओव्याचे, तर ते साच्यामध्ये अडकू शकतात, त्यासाठी आपल्याला ते गाळून काढायचं आहे. याची पेस्ट आपण अजिबातही करणार नाही आहोत, कारण पेस्ट जर आपण केली तर शेवाचा रंग हा बदलतो, तर त्यासाठी ही पावडरच आपल्याला वापरायची आहे. बघा इथे आता सर्व हा जो मसाला आपण तयार केलेला आहे तो गाळून झालेला आहे. बघा छोटे मोठे असे कण राहतातच, तर हे राहायला नको, त्यासाठी आपल्याला गाळणं खूप महत्त्वाचं आहे.
तर आता आपले शेव चवीला आणखीनही छान चविष्ट असे तयार व्हावेत यासाठी आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण पाकळ्या घालणार आहोत. तर लसूण पाकळ्या इथे 10 ते 12 मी घेतलेल्या आहेत. आता ह्या लसूण पाकळ्या आपल्याला थोडं पाणी टाकून छान याची अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि आता बघा मी बारीक केल्यानंतर तुम्हाला दाखवते. ही पेस्टसुद्धा आपल्याला गाळून काढायची आहे चाळणीने. बघा अशा पद्धतीची ही पेस्ट तयार झालेली आहे. यामध्ये लसूणाचे देखील छोटे छोटे असे तुकडे राहतात, तर त्यासाठी हेही गाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता त्याच चाळणीने परत आपण ही पेस्ट गाळून घेणार आहोत. आपण जर यामध्येच काळी मिरी, लवंग, ओवा बारीक केला असता तर आपले जे शेव आहेत ते रंगाला थोडे काळपट असे तयार झाले असते, त्यांना छान लाल असा रंग आला नसता. तर त्यासाठी आपण बघा इथे पूर्ण तयार केलेली जी पावडर होती ती एकत्र करून घेतलेली आहे. आणि बेसन पिठामध्ये पूर्ण पावडर एकत्र केल्यानंतर आपल्याला मध्यभागी बेसन पिठाच्या असा एक खोलगट भाग तयार करून घ्यायचा आहे. तर यामध्येच आपण इतर जे साहित्य आहे आपलं ते घालून घेणार आहोत. तर सर्वात आधी जी आपण लसूण पेस्ट करून घेतलेली आहे त्यामध्ये अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे. म्हणजे जो काही लसूणचा फ्लेवर असेल तो पूर्ण आपल्या या जे आपण लसूणचं जे पाणी वापरणार आहोत त्यामध्ये उतरतो. तर आता ही जी लसूण पेस्ट आहे पूर्ण आपल्याला चाळणीमधून गाळून काढायची आहे. आणि वर बघा हा पूर्ण लसूणचा जो चोथा उरलेला आहे तर तो आता तुम्ही एखाद्या दुसऱ्या कुठल्याही भाजीमध्ये सुद्धा वापरू शकता, कारण लसूणचा अजूनही फ्लेवर यामध्ये आहे बरं का. तर आता मी चमच्याने असं छान दाब देऊन हे काढून घेते. आता आपले जे इतर राहिलेले साहित्य आहेत ते सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. पण पूर्ण बघा लसूण मी एकदा छान असं त्यातला पूर्ण जे काही पाणी असेल लसूणचं ते काढून घेत आहे छान चमच्याने असं दाबून. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद शेवामध्ये जास्त घालू नका, नाहीतर शेवाचा रंग हा बदलतो. हळद ही तेलामध्ये थोडी काळपट होते आणि जळते. तर इथे चवीनुसार लाल तिखट घातलेला आहे आपण, पाव चमचा इथे आपण हिंग घातलेला आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे मीठ वापरलेलं आहे, पण मिठाचं प्रमाण तुम्ही इथे चवीनुसार कमी अधिक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं इथे आहे ते म्हणजे तेल. तेल अजिबातही गरम केलेलं नाही आपण, पण इथे तेलाचं प्रमाण काय असलं पाहिजे तर इथे हलवाई लोक बघा अगदी तेल थंडच वापरतात आणि अर्धा किलोसाठी इथे आपण 75 ग्राम एवढं तेल वापरलेलं आहे. तर हे एकदम अचूक असं प्रमाण आहे शेव तयार करण्यासाठी. तर आता घातलेलं सर्व साहित्य, तेल, लसूणचं जे पाणी आपण घेतलेलं होतं ते आणि कोरडे काही मसाले म्हणजेच हळद, लाल तिखट हे आपल्याला सर्व एकत्र करायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि हे बेसन पीठ पूर्ण आपल्याला भिजवायचं आहे. अगदी हलवाई ज्या पद्धतीने शेव तयार करतात ती पद्धत तुमच्यासोबत आज मी शेअर केलेली आहे आणि त्याच पद्धतीने आपण हे शेव तयार करणार आहोत. म्हणजे इथे कुठेही सोडा, गरम तेल, तांदळाचं पीठ आपण वापरलेलं नाही.
तर इथे बघा आता हे मिश्रण जे आहे बेसन पिठाचं ते त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी ठेवायची आहे. फार जास्त पातळ तुम्ही बेसन पीठ भिजवलं तरी देखील शेव तेलकट होतात, त्यांना तो कुरकुरीतपणा येत नाही, तो खुसखुशीतपणा येत नाही. आणि तुम्ही जास्त कडक जर हे बेसन पीठ भिजवलं तरी देखील शेव तेलामध्ये छान फुलले जात नाहीत, तरीही ते कडक तयार होतात. आता वाटीमध्ये थोडंफार तेल शिल्लक आहे तर त्यामध्ये ब्रश छान असा मी भिजवून घेतला आणि आपल्याला साच्याला लावून घ्यायचा आहे आतमधून पूर्ण, म्हणजे शेव अगदी भराभर तयार होतील. तर आता आपण यामध्ये बेसन पिठाचं जे मिश्रण तयार केलेलं आहे ते भरणार आहोत. तर थोडं थोडं करत आपल्याला बेसन पिठाचं जे मिश्रण आहे ते साच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता साच्यामध्ये बेसन पिठाचं मिश्रण आपल्याला टाकत असताना त्यामध्ये हवेची पोकळी राहायला नको. हवेची पोकळी राहिली तर शेव अशी पूर्ण एकसारखी तयार होत नाहीत, कारण आपण जे कढईमध्ये पूर्ण शेवाचा जो असा एक पूर्ण वेढा देतो तर तो मध्येच तुटला जातो. तर त्यासाठी हवेची पोकळी साच्यामध्ये अजिबातही राहायला नको. तर अशा पद्धतीने बघा पूर्ण साचा मी भरून घेतलेला आहे आणि आता आपण शेव तयार करणार आहोत. तर आता शेव तयार करायला घेऊ. तर आता शेव आपण जे तळतो तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं बघा तर ते तेलाचं टेम्परेचर ते कसं असलं पाहिजे. तर आता ते सुद्धा एकदा सांगते. बघा यामध्ये थोडा बेसन पिठाचा गोळा घातलेला आहे, पण तो टाकल्यानंतर अगदी लगेच वर आलेला नाही, म्हणजे आपलं तेल अजून गरम झालेलं नाही. आणि या तेलामध्ये जर तुम्ही शेव टाकलीत तर तुमची 100% जी शेव आहे ती तेलकट होणार. तुम्ही कितीही नंतर गॅसचा स्पीड वाढवला तरीही देखील तुमचे शेव हे तेलकटच होतील आणि त्यांचा रंगही बदलेल, थोडा त्यांना काळपट रंग येईल. त्यासाठी शेवाचं तळताना तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तुमचे शेव तेलामध्ये तयार केल्यानंतर लगेच ते फुलून वर यायला पाहिजे, म्हणजे ते शेव अजिबातही तेलकट होत नाहीत. तर आता आपण शेव तयार करायला घेणार आहोत. तर बघा इथे शेव टाकताना लगेचच ते शेव बघा फुलून वर आलेले आहेत आणि त्यावरचे जे तेलाचे बुडबुडे आहेत ते शांत झालेले आहेत, म्हणजे आपले शेव छान असे फुललेले आहेत आणि ते शेव अजिबातही तेलकट होत नाहीत. तर इथे आता आपण पूर्ण वरचे बुडबुडे शांत झाल्यानंतर आपण शेव पलटवून घेणार आहोत आणि नंतर दुसरी बाजूही अशीच छान तळून घेणार आहोत. तर आता शेव तळत असताना मी गॅसची स्पीड सुरुवातीला मीडियम ठेवलेली होती आणि नंतर इथे मी थोडी कमी केलेली आहे गॅसची स्पीड, पण एकदमच कमी केलेली नाही बरं का. आणि नंतर हे शेव आपण दोन्हीही बाजूंनी छान तळून घेतलेले आहेत. तर आता ही शेव आपण काढून घेणार आहोत. यातलं जास्तीचं जे काही तेल असेल ते पूर्ण झारून घ्यायचं, म्हणजे शेवांना अगदी 2 महिने जरी शेव राहिले तरी तेलकट असा वास येत नाही. आता पूर्ण तेल झारल्यानंतर बघा आपले शेव किती छान दिसत आहेत.
शेवांना रंगसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. आता परत गॅसची स्पीड मोठी करायची आणि शेव टाकल्यानंतर गॅसची स्पीड आपल्याला मीडियम करायची आहे. आता फक्त काही सेकंदासाठी स्पीड आपल्याला मीडियम ठेवायची आणि नंतर मीडियमपेक्षा थोडी कमी करायची, असं 3 स्टेपमध्ये आपल्याला करायचं आहे. तर असं केल्यामुळे शेवचा रंग बदलत नाही, शेव तेलकट होत नाही आणि छान तेलामध्ये शेव फुलली जातात. बघा, ही शेवसुद्धा आपली छान तळून झालेली आहे. फार जास्त वेळसुद्धा शेव तेलामध्ये आपल्याला ठेवायची नाही, त्यामुळे ही शेव तेलकट होतात. आता तळून झाल्यानंतर दोन्हीही बाजूनी शेव आपल्याला काढून घ्यायची आहे तेलामधून आणि यातलं देखील आपल्याला पूर्ण तेल झारून घ्यायचं आहे. तर बघा, पूर्ण तेल असं आपल्याला यातलं निघू द्यायचं आहे आणि नंतरच शेव ताटामध्ये काढून घ्यायची. तर आता सर्वच शेव मी इथे तयार करून घेतलेली आहे. बघा, अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये आपली ही एवढी शेव तयार करून झालेली आहे. पूर्ण एकसारखी आणि एकाच रंगाची ही शेव तयार झालेली आहे. आता यातली आपण थोडी प्लेटमध्ये बाजूलासुद्धा काढून घेणार आहोत. तर इथे बघा, आता यातली काही शेव जी आहे ती मी प्लेटमध्ये बाजूला काढून घेतलेली आहे. तर ते सुद्धा दाखवते तुम्हाला. बघा, इथेही काढून घेतलेली आहे मी प्लेटमध्ये. आणि आता शेव तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते की आपली शेव कशी तयार झालेली आहे. अगदी तुम्ही असेही पूर्ण डब्यामध्ये भरून घेऊ शकता किंवा तोडूनसुद्धा तुम्ही डब्यामध्ये ठेवू शकता. तर आता बघा, आपली शेव तुम्हाला अजिबातही तेलकट दिसत आहेत का आणि किती एकसारखा रंग दिसत आहे शेवांचा. अजिबातही आपले शेव पिवळे असे दिसत नाही, अगदी मार्केटमध्ये मिळतात तसेच ही शेव तयार झालेले आहेत. बघा, जवळून तुम्हाला दाखवते. यांचा रंग तर बघून अगदी वाटतात की आपण हे बाजारातूनच विकत आणलेले आहेत म्हणून. तर आता तोडून बघूयात आपण. तर आता त्यासाठी बघा, ही शेव आता एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. तर आता शेव तुम्हाला हातावर तोडूनसुद्धा दाखवते. तर बघा, अगदी बारीक असे आपण शेव हातावर करून घेतलेले आहेत आणि किती लगेच ते बारीक झाले. आता हातसुद्धा दाखवते, अजिबातही तेलकट असा झालेला नाही. आज तुम्हाला जी शेवांची मी रेसिपी सांगितलेली आहे, अगदी हलवाई स्टाईल हे शेव तयार होतात. अजिबातही सोडा, तांदळाचं पीठ न वापरता हे आपण शेव तयार केलेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर चॅनललाही सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, धन्यवाद.